बघा, दोन एक्स अधिक तीन वाय बराबर बावीस, तीन एक्स अधिक दोन वाय बराबर तेवीस, तर एक्स बराबर किती असा प्रश्न. लेकरांनो, दोन एक्स अधिक तीन वाय आणि बराबर बावीस याला समीकरण एक करा आणि तीन एक्स अधिक दोन वाय बराबर तेवीस याला समीकरण दोन समजा. या समीकरणामध्ये एक सहचल पद आम्हाला सारखं करावं लागते उत्तरापर्यंत जाण्यासाठी. म्हणून काय करावं लागते की समीकरण एकला समीकरण एकला तीनने गुणा, काही गोष्टी ध्यानात ठेवाया, आणि समीकरण समीकरण दोन ला दोन ने गुणा, लक्षात घ्या. हे सगळा नजरेचा खेळ लेकरांनो, कोणत्या संख्येला कोणत्या संख्येनं गुणायचं. म्हणजे आता बघा इथं एक सहचल पद सारखं करायचं म्हणजे इथं सहा एक्स झालं पाहिजे, म्हणजे दोन ला तीन न गुणा, बेतिरी सहा एक्स, ओके, तीन ला दोन न गुणा, तीन दोन्ही सहा एक्स. हे हे एक पद सहचल पद, मग यातलं हे असो किंवा हे असो सारखं झालं पाहिजे. अशा काही नियम अटी लक्षात घ्या. आता बघा समीकरण एकला मी तीन न गुणतो म्हणजे काय, बघा याला आता तीन न गुणत आहोत, बेतिरी सहा एक्स अधिक म्हणजे तीन दोन्ही सहा एक्स आणि तीन तिरी नऊ वाय बराबर तीन बावीस सहासष्ट. हे तिसरं नवीन समीकरण आम्हाला सापडलं. तर याला दोन न गुणायचं सर, म्हणजे बेतिरी सहा एक्स, बेदोनी चार वाय आणि बे तेवीस सेहेचाळीस. हे चौथं नवीन सापडलं. आता काय करायचं सर, आता मोठं काय आहे, हे समीकरण तीन आहे, म्हणून समीकरण तीन मधून समीकरण चार वजा करायचं. समीकरण तीन वजा समीकरण चार. समीकरण तीन इथं मांडा, सहा एक्स अधिक नऊ वाय बराबर सहासष्ट, समीकरण तीन.
मधून समीकरण चार म्हणजे सहा एक्स अधिक चार वाय बराबर सेहेचाळीस, समीकरण चार. याची वजाबाकी करायची म्हणजे काय, तर इथं वजा चिन्ह, इथं सुद्धा वजा चिन्ह आणि इथं सुद्धा वजा चिन्ह. आता हे अधिक सहा एक्स आहेत, हे वजा सहा एक्स आहेत. एक संख्या अधिक एक संख्या वजा, तेव्हा संख्या पद जेव्हा सारखी राहतात तेव्हा त्या दोन्ही संख्यांचा पदांचा लोप होतो. हे सगळं पाठच झालं पाहिजे. आता नऊ वाय मधून चार वाय गेले, किती राहिले हो सर? पाच वाय राहिले सर. पुढं ही वजा बाकी सहासष्ट मधून शेहेचाळीस गेले, शेहेचाळीस आणि वीस सहासष्ट, म्हणजे ही वजाबाकी वीस. आता वायला एकटं करू, वीस कड जाताना पाच भागीला स्वरूपात का मांडायचे? पाठ झाला असावा तुमचं. संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या संख्येसोबत गुणीला असेल, ह्या ठोकताळ्याच्या गोष्टी पाठच करून टाका. म्हणजे आता हे काय, हा भाग गेला सर चार न, म्हणजे वायची किंमत चार. प्रश्नामध्ये आपल्याला त्या पदावलीतील यक्सचं मूल्य काय असा जो प्रश्न विचारला. आता लेकरांनो काय करायचं, आता मिळाल्या वायची किंमत, मिळाल्या वायची किंमत, मिळाल्या वायची किंमत समीकरण समीकरण एक मध्ये ठेवा, दोन मध्ये ठेवा, समीकरण एक मध्ये ठेवा, समीकरण एक मध्ये ठेवा. समीकरण एक इथं मांडा, जसं की दोन एक्स अधिक तीन वाय बराबर बावीस. समीकरण एक मध्ये वाय ची किंमत ठेवा, म्हणजे दोन एक्स अधिक तीन सोबत वाय गुणिला वाय ची किंमत चार प्राप्त झाली, समोर बावीस. दोन एक्स अधिक हा गुणाकार करा, चार त्रि बारा, समोर बावीस. दोन एक्स एकटे करा, बावीस कड जाताना बारा वजा स्वरूपात का मांडायची संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना अधिक असेल वजा स्वरूपात मांडावी लागते. लेकरांनो हे नेहमी नेहमी का सांगता सर, तुमच्या पाठ व्हावं म्हणून. आता बघा हे काय, बावीस बारा वजाबाकी किती सर, दहा, बारा दहा बावीस. एक्सला आता एकटं करा, दहाकडे जाताना दोन भागीला स्वरूपात आणि हा भाग गेला पाच ना. सर एक्सचं मूल्य काय, पाच. हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. आम्ही असे दररोज प्रश्न ग्रुपवर अभ्यासतो. मला असा प्रश्न पडतो की असे प्रश्न अनेक लेकरांना पडले असावेत, त्यांच्या काळजीपोटी, त्यांच्या हितापोटी हे सर्व प्रश्न मी अपलोड करत असतो, त्यांच्या हितार्थ.
शक्य झालं तुम्ही सुद्धा ग्रुपचे सदस्य व्हा. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील. गणितासंबंधी तुमच्या मनामध्ये असलेल्या शंका कुशंका बिनधास्त तुम्हाला विचारता येतील. गणिताची तुमच्या मनामध्ये असलेली भीती पळून जाईल, तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. हा विश्वास, हे वचन तुम्हाला देतो. ओके, कॉम्पिटिटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके, बहुपदी आणि संकीर्ण प्रश्नसंच या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.